ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आम्हाला विरोध करणारे फालतू: इम्तियाज जलील. एमआयएम कार्यालयाला विरोध करणाऱ्यांचा घेतला समाचार. आम्हाला विरोध करणारे फालतू आहेत, त्यांना राजर्षी शाहू महाराज समजले नाहीत, त्यांनी शाहूंचा अभ्यास करावा, अशा शब्दात एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी विरोध करणाऱ्यांचा समाचार घेतला. एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी आणि माजी खासदार इम्तियाज जलील कोल्हापुरातील बागल चौक येथील पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आज सकाळी कोल्हापुरात दाखल झाले. परंतु हिंदुत्ववादी संघटनांनी या कार्यालयाच्या उद्घाटनाला विरोध दर्शवल्यामुळे बागल चौक परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. या पार्श्वभूमीवर खासदार असदुद्दीन ओवेसी आणि माजी खासदार जलील हे उद्घाटनस्थळी गेलेच नाहीत. माजी खासदार जलील यांनी पत्रकार बैठक घेऊन आम्हाला विरोध करणारे फालतू आहेत, त्यांना राजर्षी शाहू महाराज समजलेच नाहीत, त्यांनी शाहूंचा अभ्यास करावा, अशा शब्दात विरोध करणाऱ्या हिंदुत्ववादी संघटनांचा पत्रकार बैठकीत समाचार घेतला. शाहूनगरीत हिंदू मुस्लिम वाद लावले जात आहेत, अशी टीकाही त्यांनी केली. हा देश कुणाच्या बापाचा नाही, असं सांगून एमआयएम महाराष्ट्रातील सर्व निवडणूक लढवणार, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका या सगळ्या निवडणुका लढवणार, कोणी येतील त्यांना घेऊ, अन्यथा एमआयएम हा एकटा लढणार. पत्रकार बैठकीला एमआयएम जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.